झालं. हा, असू दे.
आले का कोणी? मित्रांनो नमस्कार, मराठी छंद चॅनलवरून बोलतोय, तुमचं लाईव्ह मध्ये स्वागत.
टुकुर सुद्धा चला नाही, टेपच लावायचं ह्याला बी.
किती जण आले तर? एक नाही.
नाही करायचं.
काय करताय?
असं का दिसायलंय की मला?
अगं इकडे माप चुकायचे.
होय बाबा.
तुझ्या त्या बघण्यात तुला काय इथे ठेवू मला दिसते.
धरा. काय बघायचं? माप साडीची वाटच लागल, माप चुकलं तर. दोघांना बी घेतो.
मग तुला तिकडे काय बघण्याची गरज नाही तुझी.
तर तिकून तिरकं धरलं तर दोघं बसत होता. असं बरोबर नाही बसत, तिकून नसलं म्हणजे खुर्चीवर बसत. फोन आलाय की बंदच होतोय ते. काष्टा साडीची कटिंग चालू आहे मित्रांनो. काय करावं, दिवसभर चालूच आहेत काम, रात्रीचं बी काम चालूच आहे. लय अर्जंट. लक्षच नाही बाबाचं. वरचं मोराचे पाय.
खाली. हम्म. हम्म.
सरली प्रीत सरले नाते, सरली प्रीत सरले नाते, खेळच सरला सारा, हो खेळच सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरले नाते, सरली प्रीत सरले नाते, खेळच सरला सारा, हो खेळच सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा.
सरळ
मुळासहित हे झाड उमळे, मोडले घरटे सर्वाची रडले, भयानक गरजत वादळ सुटले, भयानक गरजत सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरले नाते, खेळच सरला सारा, हो खेळच सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. मुळासहित हे तीच माझ्या कानात ऐकायला.
आवाज कमी. हा. फास्ट गो फास्ट.
गळे घातलं.
लय आलेत.
म्हणे हा.
काम चालू करीत करीत मित्रांनो, तुमचं बी मन रंबावं असं काहीतरी देवाचं नाम घेतोय. मुळासहित हे झाड उमळे, मोडले घरटे, सर्वाची रडले. भयानक गरजत वादळ सुटले, भयानक गरजत वादळ सुटले. यातून कैसा थारा हो, यातून कैसा थारा पाखरा, तुफान सुटला वारा. पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरले नाते, सरली प्रीत सरले नाते, खेळच सरला सारा हो, खेळच सरला सारा. पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. अजून कुठलं म्हणायचं गाणं? भजन कुठलं म्हणायचे? काम करीत करीत म्हणायचे आपल्याला. तुझं फक्त लक्ष कटिंगवर ठेव बरं का, आता एखादा पीस हाणतील जास्त.
हम्म.
हा.
सरळ तंग.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
देख लो मेरे दिल के बगीने में, देख लो मेरे दिल के बगीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. मुझको प्रीति ना वैभव ना यश चाहिए, मुझको प्रीति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले, सुख मिले अमृत को पीले, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे मेरे सीने में. हूँ मैं राम सिमरन करूं, राम रसिया हूँ मैं, राम सिमरन करूं.
लाईक करा धरा. हा.
सच्चा आनंद है, सच्चा आनंद है,
जाते बोटाव कात्री.
श्री राम जानकी बैठे है मेरे सीने में. काम करीत करीत जरा चुकत आहे.
मोठ्यानं बोलायला तिकडं सांग.
मित्रांनो, काय चुकत असलं तर
काय?
कटिंग चालू आहे बाबा.
सावरून चोरून घ्या. एखादं कडवं मागं पुढे होत असतंय, ओळखून घ्या, तयार करा तुमचे तुम्ही. आता वेळ नाही आमच्याकडे, साड्याचं काम चालू आहे. इकडं असं गट्ट मारावते मला.
हा.
मास्टरची कटिंग चालू आहे, मदतीला धावून यावं लागते. कटिंग मास्टर आहे ती आमची.
पोरगा तुम्हाला धावतोय एवढं फास्ट चालू आहे की धरा. गायन काम चालू आहे. लाईक करा मित्रांनो फटाफट मंडळी.
काय?
कटिंग चालू हाय. काम लय पडलंय अर्जंट.
तुला मानवाया ठाई, तुला मानवाया ठाई, जन्म पुन्हा पुन्हा नाही. तुला मानवाया ठाई, जन्म पुन्हा पुन्हा नाही.
हम्म.
बहुमोलाचे, बहुमोलाचे लाभले जीवन, बहुमोलाचे लाभले जीवन. मानसा तू माणूस बन, मानसा तू माणूस बन. तुला मानवाया ठाई, तुला मानवाया ठाई, जन्म पुन्हा पुन्हा नाही.
हम्म. हम्म. चला.
तुला मानवाया ठाई, जन्म पुन्हा पुन्हा नाही. बहुमोलाचे लाभले जीवन, बहुमोलाचे लाभले जीवन.
हम्म.
माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन,
तिकडे टाका.
माणसा तू माणूस बन.
हम्म.
त्याचं काय करायचं?
होय. ते द्या कटिंग बांधून तुमच्या. बरं असतंच आहे. ताटलाच का?
स्वार्थपायी माजविला इथे तू आतंक, स्वार्थपायी माजविला इथे तू आतंक. मानवाच्या धर्माला या लाविला कलंक, मानवाच्या जन्माला या लाविला कलंक.
हम्म.
बरे नाही रे, बरे नाही रे तुझे हे चलन, बरे नाही रे तुझे हे चलन, माणसा तू माणूस बन, माणसा तू माणूस बन.